नमस्कार शेतकरी बांधवांनो, मिशन समृद्धी अंतर्गत मी संदीप गायकी आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत करतो आहे. बघा, या ठिकाणी आपण आहे वांग्याच्या प्लॉटवरती आणि या वांग्याच्या प्लॉटला कशा पद्धतीने रिझल्ट घेतला शेतकरी बांधवांनी तो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. हा व्हिडिओ एवढा आगळा वेगळा होणार आहे, कारण त्यांचे जे अनुभव ऐकले तर मन जे आहे ते उत्साहानं भरून निघेल की कशा पद्धतीनं कमी क्षेत्रामध्ये सुद्धा आपण चांगल्यात चांगलं उत्पन्न घेऊ शकतो आणि ते कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना मिशन समृद्धी अंतर्गत जे काही मार्गदर्शन घेतलं त्याचा फायदा कसा झाला आहे हे आपण आता बघणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं पूर्ण.
समाधान लक्ष्मण शेजूळ.
गाव कोणतं, तालुका आणि जिल्हा?
कुराड, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
मला एक सांगा, आपलं हे जे क्षेत्र आहे वांग्याचं हे किती आहे?
हे 4-5 गुंठे येईल.
व्हेरायटी कोणती आहे?
व्हेरायटी हिरवं वांग आहे सुपर.
हिरवं वांगं सुपर आहे. तर हे जे वांगं आहे हे पहिल्यांदाच लावलं की याच्या अगोदर पण अनुभव आहे?
नाही, पहिलंच वर्ष आहे.
यावर्षी पहिल्यांदाच लागवड केलेली आहे.
हो.
मिशन समृद्धी अंतर्गत जे काही मार्गदर्शन तुम्हाला झालं त्याचा काय फायदा तुम्हाला वाटतं?
100% रिझल्ट आहे.
म्हणजे काय रिझल्ट, म्हणजे कशा पद्धतीने रिझल्ट वाटले?
माल, क्वालिटी, फुलं लागणं.
म्हणजे सुरुवातीपासून तुम्ही सरांचे मार्गदर्शन घेतलेलं आहे.
हा, सुरुवातीपासूनच सरांची ट्रीटमेंट चालू आहे.
जेव्हापासून तुम्ही जर्मिनेशन करताय त्यापासून तुम्ही मिशन समृद्धी अंतर्गत ट्रीटमेंट घेताय आणि तुम्हाला ट्रीटमेंट देत आहे आपले समाधान सर.
हो हो. हो.
समाधान सर पुढे या. समाधान सर नमस्कार.
नमस्कार.
हे मिशन समृद्धी सहकारी आहेत. समाधान सर, तुमचं पूर्ण नाव सांगा एकदा.
समाधान नामदेव काकडे, राहणार लोहारा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
तुम्ही शेतकरी दादाला पहिल्यापासून ट्रीटमेंट दिलेली आहे, म्हणजे मशागत करण्यापासून आणि जर्मिनेशन करण्यापासून,
हो, पहिल्यापासून.
हो हो हो.
बरोबर ना सर? तर जर्मिनेशन करण्यापासून जी काही तुम्ही ट्रीटमेंट दिली आहे त्याचा फायदा आज शेतकऱ्यांनी तर बघितलेला आहे, पण मला तुमच्याकडनं ऐकायचं सर्वात पहिले की तुम्ही या दादांना पहिल्यापासून काय काय दिलेलं आहे?
हो. त्यांना ते मल्टीरूट दिलं आहे, क्वालिटी एच दिलं आहे, मग बुरशीनाशक दिलं आहे, फास्टॅग बुरशीनाशक दिलं आहे.
अच्छा. अच्छा.
दोन तीन प्रकारचे जसं जे पिकाचे कंडिशन पाहून सन जैविक प्रोडक्ट अवेलेबल करून दिलं मी त्यांना.
म्हणजे ज्या ज्या गोष्टी पाहिजे त्या त्या सध्या अवेलेबल आहे तुमच्याकडे?
हां, त्या त्या आता आहे ना मल्टीरूट आहे.
दाखवा बरं एकदा ज्या ज्या गोष्टी अवेलेबल आहे सध्या, जे सर दादा वापरत आहे.
काही बाकीचे प्रोडक्ट ते घरी नेलं आहे त्यांनी.
बाकीचे जे वापरले ते घरी आहे, पण सध्या आपण हे सर्व सगळे प्रोडक्ट वापरले.
हो.
याच्यामध्ये बघा शेतकरी बांधवांनो, पुडी उलटी करा एकदा. ही क्वालिटी यश नावाची पुडी आहे. हे बघा, यांनी इथं वापरलेली सुद्धा आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो, नुसतं दाखवायचं म्हणून नाही आहे. मल्टीरूटसुद्धा यांनी वापरलं आहे. फुलांसाठी लेक्सा नावाचं प्रोडक्टसुद्धा हे वापरत आहेत. अजून काही प्रोडक्ट आहे जे जैविकमधून जे यांनी यांनी वापरलेलं आहे. सर मला सांगा, जे काही जैविक प्रोडक्ट सरांनी दिले तुम्हाला आतापर्यंत त्याचे रिझल्ट कसे वाटले?
100% चांगले.
म्हणजे 101% रिझल्ट आहे.
हो हो.
बरं, प्रोडक्ट चांगले आहे का मार्गदर्शन देणारा व्यक्ती चांगला आहे?
मार्गदर्शन देणारा व्यक्ती चांगला आहे आणि प्रोडक्ट बी चांगले आहे.
म्हणजे मार्गदर्शन जर प्रॉपर झालं, मला एकच म्हणायचं होतं या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्याला एकच दाखवायचं आहे मला की मार्गदर्शन महत्त्वाचं आहे की फक्त औषधीच महत्त्वाचे आहेत?
दोघं महत्वाचे आहे.
तर आणि औषधीसुद्धा, म्हणजे केव्हा काय द्यायचं आहे, कशा पद्धतीने द्यायचं आहे, कशा पद्धतीने दिलं गेलं पाहिजे, हे सगळं समजावून सांगणारा व्यक्ती पण महत्त्वाचा आहे.
मार्गदर्शन बी आणि औषधी बी. हां. हो, हो. हां, हां.
त्याचबरोबर औषधीसुद्धा महत्त्वाच्या आहेत.
हो.
तर व्यक्ती तर तुम्हाला मार्गदर्शन करूच राहिला, औषधी पण तुम्हाला प्रॉपर पद्धतीने भेटू राहिला.
हो. हो.
तर हे जे 3 ते 4 गुंठ्याचा तुमचा प्लॉट आहे, किती उत्पन्न काढलं सर याच्यामध्ये?
आतापर्यंत 70 एक हजाराचं झाले.
70 एक हजार रुपयाचं.
हो.
आता सध्या याला भाव कमी आहे.
हो.
आपला जो भाव गेला आतापर्यंत कसं कसं गेलेला आहे?
700, 800 असे कॅरेट विकावले.
700-800 रुपये कॅरेटपासून भाव गेलेला आहे.
हां, 500, 400.
तर याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे आतापर्यंत तुमच्याकडे सगळ्या पावत्या अवेलेबल, तुम्ही मला सांगितलं की सगळं काय आलं काय गेलं हे सगळं माझ्याकडे लिहून ठेवलेलं आहे.
हो.
तर जवळपास किती अमाऊंट तुमची याची झाली आता यात?
आतापर्यंत याचे झाले असेल तरी बी 15 एक हजार.
15 एक हजार.
हं.
ठीक आहे. म्हणजे पूर्ण जर ट्रीटमेंट आपण केली सरांनी तर खर्च जो वाटला रासायनिकपेक्षा कमी होता का जास्त होता?
हं. कमी.
रासायनिकपेक्षा कमी आहे, फायदा त्याचा जास्त झाला आहे.
हो, कमी आहे.
बरं, मला एक सांगा, तुमचा फायदा पाहिल्याच नंतर म्हणजे तुमच्या आता वांगे पिकाला जे काय तुम्ही 70-75 हजाराची वांगी तोडलेली आतापर्यंत, खर्च बी तुमचा कमी झाला आहे.
हं. हं.
बरं, पहिलंच वर्ष आहे, याच्या अगोदर कसला अनुभव पण नाही आहे.
हो, हो. नाही, नाही, नाही.
सर, जे इतर शेतकरी तुमच्या आजूबाजूचे तर त्यांच्यापेक्षा चांगला अनुभव आहे की त्यांच्यापेक्षा थोडासा डाऊन राहिला आहे कुठेतरी असं वाटतंय?
नाही, त्यांच्यापेक्षा चांगला आहे.
त्यांच्यापेक्षाही चांगला आहे.
चांगला आहे.
आज जे शेतकरी दरवर्षी वांग लागवड करत असाल की अजून काही पिकं लागवड करत असेल त्यांच्यापेक्षा बेस्ट रिझल्ट राहिलेला आहे.
हो, बेस्ट आहे. क्वालिटी बी चांगली आहे.
म्हणजे आतापर्यंत टिकून आहे.
हो.
म्हणजे तुमच्यासोबतचे अजून जे प्लॉट आहेत तुमच्यासोबत लागवड केलेले ते आता आहे की उपटले त्यांनी?
हो. आहे पण खराब झालेले आहे काही काहींचे.
म्हणजे पूर्ण असे खराब होऊन गेलेले आहेत, लाल पडले, पिवळे पडले, काही असं हे पूर्ण होऊन गेले.
हां. कोणाचे लाल लाल पडले, कोणाचे खराब हां, असे. हो.
पण आपल्या प्लॉटमध्ये अजून सध्या काही वाटतंय का?
नाही, काहीच नाही.
हे वांग कधी लागवड केलं आहे आपण?
ते
जून महिन्यामध्ये लावलं.
जवळपास जून महिन्यामध्ये ना?
जून, हो, जून शेवटी शेवटी लावले.
म्हणजे जून महिन्यामध्ये आपण लागवड केलं होतं. तर आज आपण बघितलं तर डिसेंबर संपलाय आता.
हो, हो.
आज उद्या म्हणजे डिसेंबर संपतोय, जानेवारी सुरू होतोय.
हं, हं, हं.
म्हणजे 6 महिने आपला प्लॉटला होत आहे.
हं.
6 महिन्यामध्ये अजूनसुद्धा आपला प्लॉट जशास तसा आहे, चांगला आहे.
हो, हो, चांगलं आहे.
याच्यामध्ये फुलांची सेटिंग पण अजून प्रॉपर आहे.
हो, हो.
आता सध्या किती कॅरेट निघतात आहे?
10-11 कॅरेट निघतात.
किती दिवसाला?
चौथ्या दिवशी.
चौथ्या दिवशी 10 ते 11 कॅरेट सध्यासुद्धा माल चालू आहे.
हां, हां, हां.
सर, समाधानी आहात एवढ्या याच्यामध्ये का अजून काही गोष्टी आहेत?
हो, समान. नाही.
त्यांनी जैविक खतं मक्याला पण घेतले होते.
मला एक सांगा, ती जैविक खतांबद्दल मी विचारणार आहे, पण सर्वात महत्त्वाचा विषय की यावर्षी ट्रीटमेंट घेतली आहे का याच्या अगोदर पण तुम्ही सरांकडून ट्रीटमेंट घेत आलाय?
नाही, पहिलंच वर्ष आहे.
यावर्षी पहिल्यांदाच.
हो.
मग सगळ्यात पहिले वांगेलाच अनुभव आला की अजून कोणत्या पिकाला घेतला आहे?
पहिले चवळीला घेतला होता.
अच्छा
गेल्या वर्षी चवळीला घेतला होता त्यांनी
हां.
अच्छा.
400-500 रुपयाचं त्याला.
हां, मग आता वांग्यांना घेतला यंदा.
म्हणजे स्वतः पहिले अनुभव घेण्यासाठी चवळीसाठी वापर केला.
हो, हो, हो.
सर, चवळी पीक कसं राहिलं मग त्यावेळेस?
चांगलं आहे हो, एकदम चांगलं प्लॉट.
म्हणजे चवळी पिकाचा जो काही अनुभव राहिला, किती क्षेत्र होतं तुमचं?
चवळीचं असेल तरी बी 7-8 गुंठे.
7-8 गुंठ्यामध्ये किती चवळी काढली मग?
ते झाले 37, 35-36 हजाराची.
37 ते 35 ते 37 हजाराची तुम्ही चवळी काढली. तेव्हा जो रिझल्ट बघितला तोच अनुभव तुम्ही वांग्यासाठी वापरला आणि जर्मिनेशनपासून वापरला, म्हणजे रोप प्रक्रिया केल्यापासून वापरला.
हो, हो. हो.
तर समाधानी वाटतं एवढ्या सगळ्या गोष्टींमध्ये.
हो, समाधानी.
सर, आता जे तुम्ही समजा 4-5 गुंठे लावले, याच्यामध्ये जर एवढं उत्पन्न काढू शकतो शेतकरी, तर ज्याच्याकडे 10-15 एकर जमीन तो तो खूप चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेऊ शकतो, बरोबर ना सर?
हो.
तर आता मी येतो जैविक खतांवरती. हे जे तुम्ही औषधी वापरले याच्यात तुमचं समाधान आहे?
हो.
जे काही तुम्ही खतं वापरले, जैविक खतं, जैविक खतांवर बऱ्याचशा शेतकऱ्यांचा विश्वास नाही आहे.
नाही.
तर तुम्ही जे काही जैविक खतं सरांच्या सांगण्यानुसार वापरली ते कोणतं होतं सर जैविक खत?
ते मल्टीग्रीन जैविक खत.
गोल्ड मल्टीग्रीन होतं.
हां.
ते जे बॅग वापरल्या एकराला 2 बॅग आपण सजेस्ट करत असतो, तुम्ही किती वापरले सर?
हं. मी एकच वापरली.
एका एकराला एकच बॅग वापरली, जिथं 2चा अनुभव आहे.
एकच बॅग.
मग रासायनिकपेक्षा त्याचा रिझल्ट कसा वाटला?
चांगलं आहे. क्वालिटी.
बघा शेतकरी बांधवांनो, यांनी यांच्या मका पिकासाठी जैविक खतांचा वापर केलेला आहे. मका आपण यांच्या मागे बघू शकतो. मकाचा धांडा कशा पद्धतीनं आहे, एवढ्या लहान वयातच धांडा खूप जाड झालेला आहे. क्वालिटी एकदम ग्रीनरी खूप चांगली आहे. सर आळी वगैरे दिसते सध्या काही?
नाही, आता काही नाही.
ती सध्या आळीसुद्धा त्यांच्या प्लॉटवरती दिसत नाही आहे. जे आळीनं परेशान शेतकरी आहे तसे काही आता यांना परेशानी व्हायची गरज नाही आहे. तर याचे जे रिझल्ट राहिले ते तुमचे जैविक खतं वांग्याला पण वापरले का?
हो.
मग त्याचे गरज रिझल्ट वाटत आहे म्हणजे जे काही जैविक खतं तुम्ही वापरले त्याचेसुद्धा बरं, रासायनिकपेक्षा ते खतं चांगले वाटले की रासायनिक चांगलं आहे?
चांगलं आहे. नाही, चांगलं वाटलं आहे. रिझल्ट पण चांगले आहे.
म्हणजे तुम्ही मला सांगितलं की तुम्ही दरवर्षी एकच खत वापरता, त्याचं नावसुद्धा तुम्ही सांगितलं.
हां. हो.
कोणतं खत वापरता तुम्ही दरवर्षी?
10-26.
10-26-26. मग 10-26-26 यावर्षी भेटलं नाही म्हणून आपण जैविक खत वापरलं, तर त्या 10-26-26चा दरवर्षी रिझल्ट चांगला येत होता की यावर्षी येतोय?
हां, हां. या जैविक खतांचा चांगला आहे.
जैविक खतांचा रिझल्ट त्यापेक्षा चांगला आला, हे आपण डोळ्यांनी पाहू शकतो या ठिकाणी. मला एक अजून एक सांगा सर, की तुमचं पाहून आपण दररोज आम्ही आमचं काम एक आहे मिशन समृद्धी अंतर्गत एका गावात एकाला ट्रीटमेंट देणं. सरांनी तुमची ट्रीटमेंट घेतली, तुमची ट्रीटमेंट तुमचे रिझल्ट बघून अजून काही शेतकऱ्यांनी विचारलं तुम्हाला?
हं. हो, भरपूर शेतकऱ्यांनी विचारलं.
असे किती शेतकरी झाले इथे?
हा, भरपूर झाले असतील तरी बी 20-25 जास्त.
20-25 शेतकरी. समाधान सर, किती शेतकरी झाले इथे
यांच्या माध्यमातून 7-8 शेतकऱ्यांनी घेतलं.
यांच्या माध्यमातून 7-8 शेतकऱ्यांनी वापरलं? त्यांचा अनुभव कसा आहे?
चांगलाच आहे. हे त्यांचे भाऊ आहे, त्यांनी बी घेतलं आहे.
अच्छा
यांचा प्लॉट आठीचे वांग्याचा आणि तिकडे एक भाऊचा प्लॉट आहे त्याचा.
अच्छा, म्हणजे तुमचे भाऊ हे आहे. सर या ना पुढे, तुम्ही पहिले वापरलं की यांनी पहिले वापरलं?
या भाऊने पहिले वापरलं.
पहिले तुमच्या भाऊने पहिले वापरलं, नंतर मग त्यांचा अनुभव घेऊन तुम्ही वापरला.
बरोबर. त्याचं त्याचं बघून मग मी वापरलं. हो.
तुमचा अनुभव कसा आहे?
चांगला आहे सर.
तसं मी तुमच्या प्लॉटवर येणारच आहे तिकडे, तुमचा अनुभव बघण्यासाठी पण येणारच आहे.
हं,
पण जे आता आपण बोललो इथे ते सर्व खरं होतं का?
हं. हो, 100%.
त्याच्यामध्ये असं काही आपण शेतकऱ्याला फेक काही गोष्टी सांगतोय की फसवणूकगिरी कोणती करतोय आपण?
नाही, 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 फेक नाही, नाही, फसवणूक वगैरे नाही आहे. नाही, तसं काहीच नाही.
स्वतः पहिले वापरून तेच अनुभव आपण इतर शेतकऱ्यांना सांगतोय, म्हणजे आपले आलेले अनुभव आपण इतर शेतकऱ्यांना सांगतोय.
बरोबर. हं, हं.
तर जवळपास तुमच्या माध्यमातून 7-8 शेतकरी आलेले आहेत. आणि पूर्ण कुराड गावामध्ये किती शेतकरी झालेत सर जवळपास?
100 एक शेतकरी.
101 शेतकरी आज तुमच्या मार्गदर्शनाखाली ट्रीटमेंट घेत आहे.
हां,
सर्व शेतकऱ्यांचा अनुभव कसा आहे?
चांगलाच आहे.
बघा, आपण दूर न जाता सरांचेच म्हणजे दादांचेच भाऊ आहेत, यांचा पण प्लॉट इथं आपण शेजारी बघू शकतो मित्रांनो. थोडंसं दूर जावं लागेल, मी थोडासा व्हिडिओ पॉज करतो आणि तिथपर्यंत पोहोचतो, तुम्हाला यांचा सुद्धा अनुभव मी दाखवतो, यांनी कशासाठी वापरला आणि कसा रिझल्ट यांना आला. चला सर एकदा तिकडे.
हो.
बघा शेतकरी बांधवांनो, आपण त्यांच्या भावाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. या ठिकाणी यांनी लावलेली भरताची मोठी वांगे, हे बघा मोठं वांग आहे, हे भरताचं वांग आहे. अशा पद्धतीने आपण इथं वांगे लागलेले बघू शकतो. आता हा यांचा प्लॉट आहे. बघा डोक्याच्या वरती बांधलेला आहे. याच्यामध्ये जर कधी बांधलेलं नसतं तर आतमध्ये घुसतासुद्धा आलं नसतं. एवढा मोठा हा प्लॉट आपण या ठिकाणी पाहू शकतो. आणि या ठिकाणी पण आपण बघू शकतो इकडे अजून हा यांचा दुसरा प्लॉट, या ठिकाणी सुद्धा प्लॉट आहे जो दादांनी लावलेला आहे. असे दोन्ही प्लॉट वांग्याचे आहेत. या ठिकाणी यांची इकडनं मक्का आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आपण यांच्या भावाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. हा सुद्धा प्लॉट तुम्ही बघू शकता, याला वांग्याची संख्या आता सध्या आपण या ठिकाणी पाहू शकतो कशा पद्धतीने वांगे लागलेले आहेत. हे बघा, हे वांगे कशा पद्धतीने लागलेले आहे बघा. हे बघा, हे वांगे पूर्ण झाड वाकून पडलेलं आहे. हे खालचे वांगे आपण बघू शकतो, अजून पूर्ण फांदी उचलली म्हणजे पूर्ण वांगेच वांगे दिसतात आहे. आता आपण हे ऐकूयात यांचे अनुभव थोडेसे. सर, हे किती वांगे आहेत आपले?
हे तीन तरी 7-8 गुंठे.
हे 7-8 गुंठे आहे, बरोबर. आता सध्या किती माल निघतोय?
आता सध्या एका तासाले 5 कॅरेट.
एका तासाला 5 कॅरेट.
5 कॅरेट.
काल तुम्ही सांगितलं, आता काल किती माल निघाला तुमचा? सध्या तोडणं सुरू आहे ना तुमचं?
हो, आम्ही 6 तास तोडले, त्याच्यात 30 कॅरेट भरले आमचे.
अच्छा. बघा शेतकरी बांधवांनो, यांच्या इकडनं यांनी 6 तास तोडले, कालपासून यांची तोडणी सुरू आहे. इकडे तोडायचा अजून माल बाकी आहे, बरोबर ना सर? तर इकडे यांना 6 तासामध्ये 30 कॅरेट माल निघाला आहे. सर, आता सध्या भाव काय चालू आहे?
भाव आता कमी आहे, 150, 100.
तरी एक अंदाज 150 100 असं चालू आहे. जर ह्याच तोडा जर तुमच्या मेन भावात निघाला असता तर सर उत्पन्न किती असतात हे?
500 जर निघला असता सर तर आज आमचे 15,000चे वांगे होते एक
15,000 30.
15,000चे वांगे एक तोडा होता तुमचा, बरोबर आहे.
तोडा. बरोबर.
सर, असे किती तोडे तोडले आपण आतापर्यंत?
असे तर भरपूर तोडे, मतलब हप्त्यातून 2 तोडे तोडणं.
तुमचे आणि यांचे सेम आहे, एका दिवशी
हां,
हां, सेम आहे.
लागवड आहे.
बरोबर.
मग किती तुमचे किती निघालं उत्पन्न?
आमचं उत्पन्न तरी बी 1.5-1 लाखाच्या वरती गेलं.
निघून गेलंय.
बरोबर.
तुम्ही सर 4 ते 5 गुंठ्यामध्ये 75 क्रॉस करून गेले आणि तुम्ही त्याच्या डबल वांगे आहे तर डबल उत्पन्न म्हणजे 1.5 लाख रुपये तुम्ही क्रॉस करून गेलेले.
हं, हं, हं. हां, बरोबर.
खर्च कमी आहे का वाढलं सर?
कमी आहे सर.
जो जैविक खतांचा किंवा जैविक औषधांचा खर्च जे सरांनी तुम्हाला सांगितलं, खर्च कमी आहे का जास्त आहे?
कमी कमी.
बरं, एवढ्या कमी क्षेत्रामध्ये जर आपण 1.5 लाख 2 लाखाचं उत्पन्न घेऊ शकत असेल तर शेतकरी समृद्ध होणार नाही असं वाटत नाही तुम्हाला?
बरोबर. हं. हो.
आज लोक म्हणतात की सर शेती परवडत नाही, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, शेती कोणाला परवडत नाही. जो शेतीमध्ये येऊनच बघत नाही त्याला परवडत नाही.
त्याला परवडत नाही. आणि जो शेतकरी रोज मेहनत घ्यायला तयार आहे त्याला शेती परवडते आणि अशा पद्धतीने उत्पन्न सुद्धा घेतलं जाऊ शकतं.
बरं. हां, परवडते. हं.
बरेचसे लोक म्हणतात सर उत्पन्न कमी निघतं, असं होतं तसं होतं, तुम्हाला काय वाटतंय?
नाही.
आज एवढे भाव डाऊन झालेले आहेत, 100 रुपये 150 रुपये कॅरेट आहे, तरी सुद्धा तुम्ही हार मारली का?
बरोबर. हं.
अजून बी तुमचा प्लॉट जो आहे तो चांगला उत्पन्न देऊच राहिला, नाही तर भाव कमी म्हणून काही शेतकरी ट्रीटमेंट घेणं सोडून देतात.
नाही, नाही. हो. बरोबर.
बरोबर आहे ना?
हं.
की काही औषधं फवारणं असतील किंवा जमिनीमधून सोडणं असेल ते सोडूनच देतात, कारण भाव कमी आहे म्हणतात, परवडत नाही.
बरोबर. हं, हं.
तर तसं काही जाणवलं तुम्हाला आता सध्या?
नाही, तसं काहीच नाही.
सर नाही काही तर आता घर खर्च तरी तुमचा याच्यावरच निघत असेल ना?
हो, हो.
जे काही आवक जावक की तुमच्या याच्यावरच चालत असेल आता सध्या.
बरोबर.
जे 30 कॅरेट बी गेले, 100 रुपयाने बी गेले, 3-4 हजार रुपये कोण देत आहे आपल्याला?
हं, हं.
आणि सर किती दिवशी तोडा चाललाय तुमचा?
तिसऱ्या चौथ्या दिवशी तोडा तोडतो आम्ही, हप्त्यातून 2 दिवस.
सर तुमचा अनुभव किती वर्षाचा आहे वांगी लागवड करण्याचा?
हे दुसरं वर्ष.
हे दुसरं वर्ष आहे.
बरोबर.
मागच्या वर्षी तुम्ही सरांची काही ट्रीटमेंट घेतलेली आहे का?
नाही, काहीच नाही घेतलं.
या वर्षी घेतलेली आहे.
हो.
मग मागच्या वर्षीमध्ये आणि या वर्षीमध्ये काय फरक वाटतोय तुम्हाला?
यावर्षी बराचसा फरक वाटला मला.
म्हणजे खर्चामध्ये पण फरक वाटला आणि उत्पन्नामध्ये?
हां, आणि मालामध्ये. मागच्या वर्षी या दिवसावर पिवळे पडून गेले ते वांगे.
ह्या दिवशी हे जे पिरियड चालू आहे सध्या हिवाळ्याचा, थंडीचा पिरियड चालू आहे, याच्यामध्ये पूर्ण पिवळे पडून गेले होते, माल कमी निघत होता.
हं. बरोबर. पिवळे पडून गेले. हो.
आता यावर्षी काही वाटतंय का तसं?
यावर्षी तसं काहीच नाही आहे.
असं जर आपण असेच वांगे जर टिकवले तर तुम्हाला काय वाटतं पूर्ण वर्षभर जाईल हे? पूर्ण उन्हाळाभर बी ठेवले तर जाईल?
हो. हो, चालता.
चालतात ना?
हं.
तर मग असं जर उत्पन्न काढलं आपण 7-8 गुंठ्यामध्ये तर शेती परवडत नाही सर शेतकऱ्याला?
बरोबर. पुरते सर.
बघा, मिशन समृद्धी अंतर्गत जे काही मार्गदर्शन तुम्हाला झालं त्याचा फायदा जास्त वाटतो की औषधांचा? मग
नाही, तुमच्या मार्गदर्शनाचा.
जे काही सर तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन देतात, काय सोडायचं आहे, काय सोडायचं नाही आहे, केव्हा सोडायचं आहे.
बरोबर. हं. यांच्या मार्गदर्शनाच्या अगोदर आम्ही ट्रीटमेंट करत होतो रासायनिक खतांची, तर 4, 5, 6 कॅरेट निघत होते आमचे.
हां हां. अच्छा.
हां, आणि यांनी मार्गदर्शन करल्यानंतर आमचे 10, 15, 20 वाढत गेले पण हां, कमी नाही झाले.
वाढतच गेले, कमी झाले का त्याच्यामध्ये? बरं, जैविकचे काही लोक म्हणतात सर जैविकचे रिझल्ट नाही, काय वाटतंय?
हं. नाही, 100% नाही, 101% रिझल्ट आहे सर.
जैविकचे 100% नाही तर 101% रिझल्ट तुम्हाला जाणवलेत आणि हा तुमचा अनुभव आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत.
हं. बरोबर. हं.
तर 100% समाधान आहे.
हो.
म्हणजे जे मिशन समृद्धी तुमच्यापर्यंत पोहोचलं समाधान सरांच्या मार्फत, त्याने जे काही मार्गदर्शन त्याच्यात तर समाधानी आहेच, त्याने ज्या काही औषधी तुम्हाला सुचवल्या त्याच्यामध्ये सुद्धा तुमची समाधानी आहे.
बरोबर. समाधानी.
मग अशाच पद्धतीने जर पुढच्या वर्षी जर तुम्हाला करण्याची वेळ आली आहे ट्रीटमेंट तर करणार पहिल्यापासून?
हं. हो.
जे काही मशागत आहे त्याच्यापासून करणार? म्हणजे ते यावर्षी जर तुम्ही मिडल स्थानी जर आला असाल तर हे अनुभव आहेत.
बरोबर.
सुरुवातीपासून केलं तर सर आम्ही सांगतो की तुमच्यासारखं उत्पन्नच कोणी काढणार नाही.
हो ना, हो ना.
हे अनुभव तुमच्या डोळ्यासमोर आहे, आता मला बोलायची गरज नाही आहे, मोठेपणा दाखवायची गरज नाही.
बरोबर. नाही, आम्ही अनुभव घेतले तेव्हा तर आम्ही सांगतो तुम्हाला.
बरं, जैविक खतं तुम्ही वापरले का सर याला?
हो, वापरले.
हे वांग्याला जैविक खतांचा रिझल्ट कसा वाटला?
हं. चांगला आहे.
रासायनिकपेक्षा चांगला आहे की
रासायनिकपेक्षा डबल ना चांगला आहे.
परवडला की नाही परवडलं?
हो.
यावर्षी किती बॅग वापरल्या?
आम्ही 2 बॅगा वापरल्या.
आता जर वापरायची वेळ आली पुढच्या वर्षी तर किती वापरणार?
हं. जास्त वापरू.
फक्त वांग्यासाठीच वापरणार की अजूनही काही इतर पिकं?
नाही, नाही, सगळ्या मालांसाठी वापरू.
तुमचे किती क्षेत्र आहे तर तुमच्याकडे?
आमच्याकडे 3 एकर क्षेत्र.
3 एकर क्षेत्र आहे.
हं.
एका एकराला 2 बॅग म्हटलं तरी 6 बॅग आपण एकदा सुरुवातीला वापरू शकतो, बरोबर आहे?
बरं. हं.
आता यावर्षी 2 बॅगचा अनुभव घेतला, पुढच्या वर्षी 6 बॅगसुद्धा तुम्ही वापरायला मागं पुढे पाहणार आहे का?
हो. हं.
हा अनुभव तुमचा स्वतःचा आहे.
बरं.
बरं, ही जी आपली मका याला खतं टाकले का तुम्ही?
हो, आता 8 दिवस झाले टाकले.
बघा शेतकरी बांधवांनो, आपण आता हे दोन्ही भावाचे प्लॉट बघत आहे या ठिकाणी. तो एक पुढचा जो प्लॉट मोठा दिसतोय तो यांच्या छोट्या भावाचा. आता या ठिकाणी आपण बघू शकतो पलीकडचा मोठा. त्यांचे अनुभव बघून आता यांनी 7-8 दिवसाखालीच ह्या सुद्धा प्लॉटला जैविक खतं वापरलेली आहेत. म्हणजे याचासुद्धा आपण अनुभव 7-8 दिवसामध्ये पुढे बघू शकतो. आणि ह्या दोन्ही प्लॉटमध्ये फरक आपण इथूनच बघू शकतो. पुढचा प्लॉट आणि हा प्लॉट दोन्ही डोळ्यासमोर आहे. तर कशा पद्धतीने रिझल्ट आहेत हे तर तुम्ही दादांच्या तोंडून ऐकलेच आहे. तुम्हाला कसे वाटतं हे मला आवर्जून सांगा. हे रिझल्ट जर तुम्हाला चांगले वाटत असेल तर मला आवर्जून कमेंट करून सांगा की कशा पद्धतीने शेतकऱ्यांचा फायदा होईल आणि तुमचासुद्धा कशा पद्धतीने झालेला आहे. या ठिकाणी आपण पूर्ण प्लॉट दाखवतो. या ठिकाणी आपण भरताचे वांगेसुद्धा एक वेळेस तुम्हाला दाखवतो. बघा यापुढे बघा शेतकरी बांधवांनो, हा आपण यांच्या भरताच्या वांग्याच्या प्लॉटवर आहे. वांगे बघा यांच्या डोक्याच्या वरती आणि वांग्याची साईज जर बघितली तर वांग्याची साईज तुम्ही या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीने आहे. हे बघा या ठिकाणी वांग्याची साईज, हे बघा तोडलं यांनी हातामध्ये, ही वांग्याची साईज बघा, क्वालिटी बघा त्याची. आणि या ठिकाणी हा पूर्ण प्लॉट बघा. सर, याचे सुद्धा उत्पन्न वाढलंय?
हो.
काय काय वापरलंय सर समाधान सर या वांग्यासाठी ते पण सांगा एकदा परत एकदा.
तर यांना मल्टी संपूर्ण
जे आपण यांच्या भावनासाठी दिलंय ते सुद्धा आपण यांना दिलंय.
तेच दिलं.
म्हणजे आपण मल्टी संपूर्ण,
मल्टी संपूर्ण, मल्टी रूट हे प्रोडक्ट दिले, काही बुरशीनाशक दिले.
जैविक बुरशीनाशक होती की रासायनिक?
जैविक बुरशी,
जैविकच होती.
जैविक, जैविक, जैविक.
जैविकमध्ये.
तर जैविकचा रिझल्ट चांगला वाटला सर मग?
हो, चांगला आहे.
बरं, खतांचाही रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे आता.
बरोबर.
तर इथून पुढे समाधान सरांच्या मार्गदर्शनाखाली तुमचा प्लॉट दरवर्षी राहील अशी अपेक्षा करतो.
हं.
आणि तुम्ही पुरेपूर समाधान व्यक्त करता, त्या तुम्ही एवढा वेळ दिला आहे शेतकऱ्यांसाठी, तुमचं एकदम मनापासून धन्यवाद. समाधान सर, तुम्ही जे आवर्जून मला हेच बघायचं होतं की सरांची सर्व्हिस कशी आहे, तर तुम्ही सर्व्हिस खूप चांगल्या पद्धतीने देत आहे सरांनी सांगितलं आहे, तर तुमचे खूप धन्यवाद. कारण शेतकऱ्यांना आता सर्व्हिसची खूप जास्त गरज आहे औषधांपेक्षा, ते वेळेवर पोहोचवता, त्यांच्यापर्यंत येता, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट. तुम्ही जे काही मार्गदर्शन तुमच्या त्याच्यासाठी धन्यवाद. एक सर्वात मोठा पॉईंट मला बोलायचा होता की सर, जेव्हापासून जैविक करतोय
हं.
तर कीड जी आहे ती वाढली का कमी आहे?
हं. कमी आहे सर.
वांगे फेकण्याचं प्रमाण जे येतं,
पहिले 8 कॅरेट जर निघले तर त्याच्यात आम्हाला 4 कॅरेट फेकणं पडत होतं.
हां, अच्छा, हां
बरोबर. आणि सरांनी ट्रीटमेंट दिल्यापासून 10 कॅरेट जर तोडले तर तिच्यातून समजून घ्या अर्ध कॅरेट बी फेकायचं काम पडत नाही.
हां, फेकायचं काम पडत नाही आहे.
बरं.
सर, तुमचा अनुभव काय आहे? म्हणजे कॅरेट कसं फेकावं लागतं आता सध्या?
नाही नाही, काहीच नाही.
बरं, वांग्यावरती एवढं हार्ड पॉयझन फवारायची गरज आहे का असं वाटतंय?
नाही नाही नाही.
किती दिवशी वांगे तोडताय? चौथ्या दिवशी.
चौथ्या दिवशी.
किती कॅरेट फेकता तुम्ही आता वांगे?
काहीच नाही. किलो 2 किलो निघता.
किलो 2 किलो समजा नॉर्मल गोष्ट आहे, पण कॅरेट कॅरेट फेकायची गरज पडते का?
नाही नाही नाही.
म्हणजे कीडसुद्धा कमी आहे. म्हणजे जैविकचा हा सुद्धा फायदा आपल्याला या ठिकाणी पाहायला
कमी आहे.
बरोबर.
मिळतो. तर सर्व समाधानी आहात तुम्ही?
हो.
बघा शेतकरी बांधवांना, अनुभव तुमच्या डोळ्यासमोर आहेत. कसे वाटले हे वांग्याचे प्लॉट मला आवर्जून सांगा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मदत करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.